सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण ही सभा इथं आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये गेले सत्त्याण्णव सालापासून निवडणूक आपली काय झालेली नाही आणि त्यामुळे साहजिकच जिल्हा परिषद झाल्या, पंचायत समिती झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु कारखान्याची निवडणूक काही झाली नाही. आणि त्यामुळे कारखान्याची एकंदर परिस्थिती काय आहे ही आपल्याला अहवालाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी मिळते. पण निवडणुकीच्या निमित्तानं हे अधिक आपल्याला समजावं, आपल्याला अधिकची माहिती व्हावी, हाही त्यामागचा उद्देश आहे. आपल्या कारखान्याची स्थापना ही आपले नेते आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारातून झाली. कारण आपला तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये कराड दक्षिण मतदारसंघामध्ये आदरणीय यशवंतराव मोहिते भाऊ आणि त्यांच्या सहकार्याने कृष्णा सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. आणि मग साहजिकच आपल्या कराड उत्तरमध्ये सुद्धा कारखाना असावा अशी या तालुक्यामधल्या सर्वसामान्य जनतेची, नेते मंडळीची अपेक्षा होती. काही कारणानं वेळ होत गेला. शेवटी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर ही सर्व जबाबदारी सोपवली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या कारखान्याचे नेतृत्व करायचं आणि या भागामध्ये कारखाना उभा करायचा. आणि मग त्या दृष्टीने तयारी सुरू झाली. कराडला मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये पी डी पाटील साहेबांची कारखान्याची चेअरमन म्हणून निवड झाली. कारखान्याची इमारत ही दक्षिणेच्या बाजूला एकदम उंच वाढलेली आहे. मूळच्या कारखान्याची तांबडा पत्रा आपण घातलेला आहे. तिथं आपण काय केलं की पूर्वीची टेक्नॉलॉजी अशी होती की साखर ज्यावेळेस तयार होती, साखर तयार झाल्यानंतर ती अशी बेल्टनं किंवा बकेटनं अशी वर जाते आणि वर गेल्यानंतर ग्रेडरवर त्याचा ग्रेडर म्हणजे साखरेची एम एस वेगळं करणारं जे यंत्र आहे त्याला म्हणतात ग्रेडर, ते व्हायब्रेशन होत असतं, त्याच्यावर पडते आणि तिथं पडल्यानंतर पुन्हा ती खाली उचलायची आणि पुन्हा मग सायलोमध्ये म्हणजे मोठमोठ्या सायलोमध्ये म्हणजे जसं आपण स्टोरेजमध्ये ठेवायचं. परिणाम काय व्हायचा की दोन वेळा साखर खालवर झाल्यामुळं त्याचे जी साखर होती ती कट व्हायची, म्हणजे त्याला मार बसायचा, नात्रे त्याचे तुटायचे. आणि मग अनेक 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 कारखान्यांनी मग ग्रेडरवर बसवण्याचं काम केलं, तसा आपण तो निर्णय घेतला. आणि मग आता साखर एकदा तयार झाल्यानंतर तिथं ही डायरेक्ट वर जाते आणि वर गेल्यानंतर मग तिथं ग्रेडर वर आहेत, तीन ग्रेडर आहेत तेवढ्या टॉपला, त्या ग्रेडरमधून त्याचं ग्रेडेशन होतं आणि खाली सायलो आहेत तिथं ठेवण्यासोय तिथे येते आणि त्याच्या खाली वजन होऊन मग ती साखर पोती तिथे भरली जाते. ही नवीन टेक्नॉलॉजी आपण घेतली.
त्याचाही फायदा आपल्याला झाला, चांगल्या प्रकारची साखर आपली निर्माण झाली. आता हा जुन्या प्लांट मधला विषय झाला. नवीन करताना काय करायचं, तर नॅशनल फेडरेशननं सल्ला दिला आम्हाला असं की आपण आता नवीन प्लांट उभा करा शेजारी, कारण जुन्यामध्ये तुम्ही जेवढे बदल कराल त्यामध्ये काही प्रश्न नाही, कारण टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. आणि मग आपण कारखान्याच्या उत्तर बाजूला एक नवीन प्लांट उभा केलेला आहे की ज्या ठिकाणी क्रेन आहे वेगळी, फायबर वेगळा आहे, मिल वेगळे आहेत, बॉइलिंग हाऊस वेगळा आहे, त्याचप्रमाणे ग्रेडर वेगळा आहे, सायलो वेगळे आहेत, अशा प्रकारचा आपण एक प्लांट उभा केला आहे. आपला मूळचा जो प्लांट आहे अडीच हजार टनाचा, तो प्लांट आणि तो बॉयलर आपण बंद ठेवणार आहोत, ते स्टँड बाय ठेवणार आपण, ते ठेवणार त्या ठिकाणी स्टँड बाय. मूळची जी टेक्समॅकोची जी आपली मिल आहे, ज्या चार मिल होत्या त्यामध्ये पाचवी मिल आपण मध्ये टाकली होती, ती सात सव्वा सव्वा सात साडेसात हजार टन ती चालवायची. आणि मग शेजारी हा जो प्लांट आहे हा प्लांट चालला. आपण विस्तारवाढ करत असताना दहा हजार टनाची मागणी केली, सभासदांनी सांगितलं की अकरा हजार टन करा आणि त्याप्रमाणे अकरा हजारचं क्रशिंग लायसन आपण घेतलेलं आहे. पण अकरा हजार होण्यासाठी एकशे दहा टक्क्यानं कारखाना चालला पाहिजे. एकशे दहा टक्क्याची इफिशियन्सी येण्यासाठी साडे बारा सव्वा बारा हजार टनाचं त्या ठिकाणी क्रशिंग हे ॲव्हरेज पडलं पाहिजे. त्यासाठी तेरा साडे तेरा हजार टन एवढं गणित आपल्याला करायला पाहिजे. अशा प्रकारची मशिनरीची रचना ही आपण प्रामुख्यानं त्या ठिकाणी उभी केलेली आहे. बॉयलर दीडशे टनाचा घेतलेला आहे, तो साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा सहकारी कारखान्यातला आहे. त्याचं टर्बाईन अठरा मेगावॅटचं आहे आणि त्याची ट्रायल सुरू झालेली आहे. मला वाटतं एक मागच्या दोन तीन दिवसापूर्वी इथं काही आवाज सुद्धा आला असेल, स्टीम सोडलेल्याचा आवाज आला असेल. कारण ते प्रेशरनं कसं आहे की स्टीम तयार होऊन ती प्रेशरनं बाहेर सोडायची बॉयलरमधून, आणि ती बाहेर सोडत असताना बॉयलरमध्ये काय घाण असेल, काही पार्टिकल असतील, काही किरकोळ चुरा असेल, तो सगळा बाहेर त्या ठिकाणी. आणि मग एकदा सिद्ध झालं की बाबा आता त्या बॉयलरमध्ये कुठली घाण नाही, मग नंतर ती स्टीम ही टर्बाईनला जोडायची आणि टर्बाईनला जोडून मग ती वीज इकडं कारखान्यासाठी आणायची, म्हणजे नवीन प्लॅन्टसाठी. आता जुना प्लॅन्ट आपला आहे, तो प्लॅन्ट चालत असताना टर्बाईन म्हणजे स्टीम मधून जे टर्बाईन फिरतं त्याच्यावर फायबरायझर फिरला जातो. फायबरायझर म्हणजे आपले दात. ते सुरुवातीला ऊस गेल्यानंतर त्याचा बारीक भुगा हा त्या फायबरायझरच्या सहाय्याने केला जातो, त्याला टर्बाईन बसवले आहे. पुढच्या मिल आहेत त्या मिलला सुद्धा चार मिलला टर्बाईन आहे, फक्त पाच नंबरच्या मिलला एक इलेक्ट्रिक ड्राईव्ह आपण बसवला आहे. पण या नवीन प्लांटमध्ये आपण असं करतोय की पाच मिल बसवलेले आहेत, फायबरायझर आणि त्या पाच मिल ह्या इलेक्ट्रिक ड्राईव्ह म्हणजे इलेक्ट्रिक मोटरनं चालणार आहेत. फायदा काय आपल्याला होणार आहे की आवाज कमी येणार आहे, इफिशियन्सी वाढणार आहे, ऊसामधली जास्तीत जास्त साखर त्या ठिकाणी काढली जाईल.
आणि ते काढल्यानंतर मग पुन्हा पुढं त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मोडतोड कमी होणार आहे. अशा प्रकारचा हा प्लांट आहे. बॉइलिंग हाऊस हे आधुनिक आहे. एक फॉलिंग फिल्म नावाची नवीन टेक्नॉलॉजी आहे, ती टेक्नॉलॉजी आपण घेतलेली आहे आणि त्यामुळं जॅमिंगचा प्रकार होतो. पहिला सिरप, आता इथं काही लोक काम करतात बॉइलिंग हाऊसला, सिरप जॅमिंग झालं वगैरे असं, तो प्रश्न भविष्यामध्ये त्या प्लांटला येणार नाही. अशा प्रकारची टेक्नॉलॉजी तिथं आपण घेतलेली आहे आणि त्याच्या साह्यानं आपण हे गणित करणार आहोत की जी मंडळी आज सांगतायत की आम्ही सह्याद्रीची निवडणूक लढणार, त्यांच्या टोळ्या या वर्षी या भागात का आल्या नाहीत? तर तुलना होईल की त्यांचा दर एकोणतीसशे, सह्याद्रीचा दर बत्तीसशे चार अधिक पन्नास देणार आहेत, मग ते तुलना होणार. तुलना होता कामा नये. आणि मग त्याने सांगितलं की एकोणतीसशे रुपये दर असलेला कारखानदार म्हणतायत की आम्ही सह्याद्रीची निवडणूक लढणार. लोकशाहीमध्ये निवडणुका लढायला हा सर्वांचा अधिकार आहे. शेवटी त्यामध्ये कोणी कुणाला अडवू शकत नाही. आमची ती भावना नाही. निवडणूक झाली पाहिजे, विचाराचं मंथन झालं पाहिजे. चव्हाण साहेब म्हणायचे की प्रत्येक निवडणूक हे आपल्याला काहीतरी शिकवून जाते, लोक शिक्षणाचं काम त्यामध्ये होतं आणि त्यामुळे निवडणूकही झाली पाहिजे, पण सुसंस्कृतपणे झाली पाहिजे. त्या महाराष्ट्राला ही संस्कृती आहे, त्या महाराष्ट्र हा विचारधारेवर अवलंबून आहे आणि सुसंस्कृतपणा आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतोय. टीव्ही लावला की काय आपल्याला ऐकायला मिळतं? हाणामारी झाली, नेते मंडळी हा असा म्हणला, तो तसा म्हणला, याच्याशिवाय दुसरी बातमी नाही. पण त्याला कुठला एक पक्ष असं नाही, सगळे पक्ष त्याला आहेत. त्यामुळे काय होतंय की जी संस्कृती आपल्या राज्याची आहे, या राज्याला फार मोठी संस्कृती आहे. कारण मगाशी आता गणेशनं भाषण केलं की म्हणले माझ्या पिताजींनी साहेबांना कायम विरोध केला. विरोध जरी केला तर आम्ही भेटला तर बोलतो ना, आम्ही जाता येता ते काय दुश्मन आपलं नाहीत, ते विचार पडत नाही. आज नाही पटले, उद्या पड उद्या पडतील, पण त्याप्रमाणे गेलं तर खऱ्या अर्थानं राज्याचा सर्वांगीण विकास हा होऊ शकतो. आज दुर्दैवानं आपण असं बघतोय की लोक टीका करत असताना पातळी ही फार खालच्या प्रकारे त्या ठिकाणी गेलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा एक सुसंस्कृतपणाचे लक्षण आपल्याला त्या निमित्ताने घडवायला पाहिजे. वजन काटे अचूक आहेत. आता वजन काटे अचानक चेक होतात, हे कायद्यानं होतात. मध्यंतरी मी पंढरपूरला गेलो, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, ताई तुळजा भवानीचं दर्शन घेतलं आणि सोलापूरमध्ये सव्वा पाच साडेपाचला चहा घेत होतो. मला कारखान्यात फोन आला की स्क्वॉड आलेला आहे. मी त्यांना सांगितलं त्यांना वजन लागतात, वजनाचं ट्रायल करतात. नाही म्हणजे त्यांनी एक ट्रॅक्टर घेतलाय, त्या ट्रॅक्टरमध्ये चेक करतात. ठीक आहे म्हणजे चालवतो. सगळे काटे अतिशय फक्त ते चालू असताना शेतकरी संघटने काय लोक आले, त्यात एक होतात कोणाचं हस्तक, त्यांना ते फोटो काढले आणि ते व्हॉट्सअपला काय होते अलीकडे की असं द्यायचं झडदिशी.
की सह्याद्रीचे काटे चेक केले, पन्नास किलोचा घोळ त्या ठिकाणी घावला. आम्ही काय खुलासा करू शकत नाही ना. बरं, त्याच्या पुढं एका बहादरानं कारखाना सुरू झाल्यापासून पन्नास टनाप्रमाणे किती पैसे झाले असतील याचा हिशोब केला, छत्तीस हजार कोटी रुपये. आता एवढे आमच्या कुटुंबानं जर पैसे घेतले असते तर मी हेलिकॉप्टर आलो असतो दिवसात. काय बोलतोय आपण? अहो, तुमच्या कारखान्यावर काटामारी झाली, तुम्ही साखर तिथं चुकीच्या पद्धतीने विकली, एक माणूस हाकनाक त्या ठिकाणी गेला आणि तुम्ही एवढा सह्याद्री सारख्या पवित्र मंदिरावर तुम्ही टीका करता. माझा कारखाना नाही हा, हा बत्तीस हजार दोनशे पाच सभासदांचा कारखाना. मी निमित्त आहे, तुम्ही मला संधी देता, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सेवा देण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये काय माझं चुकत असेल, पण त्यामध्ये त्या ठिकाणी मी मालक म्हणून कधी वागलो नाही किंवा वागणार सो नाही. शेवटी विश्वस्त म्हणून काम आम्ही करतो की एक जून ते पंधरा जून पर्यंत सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे हेक्टर एवढे अडथळ्याची नोंद ही आपल्याकडे जाते. पण हा प्रश्न सह्याद्री कारखान्याचा नाही. अडसालीची लागण अजिंक्यतारावर आहे, किसनवीरवर आहे, सह्याद्रीवर आहे, कृष्णेवर आहे, राजाराम बापू कारखान्याच्या दोन्ही युनिटला आहे, वारणेवर आहे, सोनिऱ्याला आहे, क्रांतीला आहे, सर्व ठिकाणी प्रश्न आहे. हा काय आपल्या का कारखान्याचा प्रश्न आहे. पण आपल्यामध्ये कसं आहे की आपण, मी सातत्याने फिरत असतो, मी आपल्याला भेटतो, तुम्ही माझ्याशी व्यक्त होऊ शकता, बोलू शकता. बाकी ठिकाणी चर्चा नसते. ते म्हणजे नंबर आला की बघा इकडे फिरकून आला कोणी, नंबर आला की बघा इकडे कोणी फिरकून. आपण काय करतो, आपण लोकांशी आपले ऋणानुबंध असतात आणि मग ही अडसाली लागण ही मोठ्या प्रमाणे वाढल्यामुळं हे प्रश्न प्रामुख्यानं निर्माण झालेत. आणि त्यासाठी मग आपण जरी उशीर झाला तरी विस्तार वाढ आता पुढच्या वर्षीपासून तो प्रश्न येणार नाही. आपण थोडे थांबायची मानसिकता थोडी ठेवली पाहिजे. पण दुसरा प्रश्न असा की कारखान्याची जी शक्ती आपल्याला मिळाली त्यात आपण काय केलं हो? जी पत आपल्याला मिळाली त्या पतीतून आपण काय केलं, तर आपण कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आरेवाडी, गमेवाडी, तांबवे, साजूर इथून ते अगदी पेरल्यापर्यंतच्या या हायवेच्या दोन्ही बाजूला लिफ्ट इरिगेशन उभ्या केल्या. बंद असलेल्या लिफ्ट इरिगेशनच्या कोरेगाव तालुक्यात त्या चालवायला घेतल्या. बँकेने का पैसे आपल्याला दिले हो? बँक कुणाला कर्ज देते? ज्याची पत आहे त्याला देते. आणि मग कारखान्याने ही गॅरंटी घेतल्यामुळं आपल्या या परिसरामध्ये लिफ्ट इरिगेशन. ठीक आहे, अलीकडच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे, पोकल्यांच्या सहाय्याने विहीर विहीर काढली जाते, ते प्रश्न निर्माण होतात. पण जिरा शेतकरी बागायत करण्याची भूमिका ही आदरणीय पी डी पाटील साहेबांनी घेतली आणि त्यामुळे ऊसाचं क्षेत्र सुद्धा स्वतःचं हक्काचं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं.
आज महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. थोडंसं विषयांतर करतो मी, कारण मी सहकार मंत्री म्हणून अडीच वर्ष काम पाहिलं. प्रश्न काय झालेला आहे की काही लोक सोसायटीचं कर्ज अमका अमका खाजगी कारखाना कापत नाही म्हणून तिकडं ऊस देण्याची टेंडन्सी वाढली. कायदा काय सांगतो? कायदा असं सांगतो की ज्या क्षेत्रावर तुम्ही सोसायटी काढलेली आहे, जिकडं ऊस जाईल तिकडं ती सोसायटी जाते. पण खाजगी कारखानदार सांगतात की आम्ही तुमची वसुली काय करत नाही, लोकांना बरं वाटतं. मग काय घडतं, मार्चला मग सोसायटीचे सचिव, संचालक, चेअरमन जरा गडबड करून बँक पातळीवर शंभर टक्के करतात. मग आमचा धनाजी जाधव आहेत बँकवाले सगळे खुश, बँक पातळीवर आम्ही शंभर टक्के केलं, मग सोसायटी अडकते. मग तीस जूनला काही नवं केलं जातं. पण मला असं लक्षात आलेलं आहे की काही लोकांना तीस जूनला सुद्धा कर्जाची परतफेड करता येत नाही आणि नाईलाजानं तुम्ही बाजूनी बारकाईनं विचार करा, आपल्या गावामध्ये सुद्धा एखादी दुसरी घटना घडली असेल, नाईलाजानं खाजगी सावकाराकडे लोकांना जावं लागतं. आणि जे आपलं जे चक्र आहे, सोसायटी, बँक, कारखाना वसुली, हे चक्र कुठेतरी खंडित होतं. म्हणून सोसायटी वसूल झाली पाहिजे. इरिगेशनला वसूल इरिगेशन झालंच पाहिजे ना. पाणी आपण घेतो म्हणल्यानंतर दिलं पाहिजे. आपण लाईट घेतो, इतर गोष्टी घेतो, त्याला आपण त्या ठिकाणी बिल देतो. आणि इरिगेशन सुद्धा आपण पाणीपट्टी दिली पाहिजे. का दिली पाहिजे? ती संस्था चालणार कशी होती? आता उमराची जी योजना आहे ती बंद पडली. मला खरं त्या विषयावर बोलायचं होतं, पण बोलायला काय हरकत नाही. योजना बंद पडली. आनंदपूर म्हणजे अंधारवाडी आणि साबळवाडी या गावांचा समावेश आदरणीय पी टी पाटील साहेबांनी केला. मूळ त्यामध्ये नव्हतं. त्या गावाचं काम काय होतं हो? लाकडं तोडणे आणि विहिरी काढणे त्यांचं काम होतं. पण उमेश्वरचं पाणी त्यांच्या शिवारात गेलं, लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला, टॅमॅटो सारखी पिकं घेतली आणि हे सगळं घेतल्यानंतर स्वतःची घरं ऐंशी टक्के घरं आरसी झाले. पण अलीकडच्या काळामध्ये असं घडलं की ऊस फटाफटा फटाफटा बाहेर जायला सुरुवात झाली. पन्नास लाखापेक्षा जास्त पाणीपट्टी थकीत राहिली. वीस लाखाच्या दरम्यान एम एस सी बी म्हणजे महावितरण थकीत राहिली. योजना बंद करावी लागली. संचालक मंडळाने निर्णय घेतला. मग एकदा जनरल मिटिंग झाली, त्यात विषय झाला, पुन्हा एक खास जनरल मिटिंग काढली. मला संचालक मंडळाने सांगितलं तुम्ही वेळ काढून या, दीड दोन तास या. मी म्हणलं अडीच तास तीन तास बसतो. आम्ही बसलो सगळे, चर्चा झाली बरीचशी. मग काय लोकांनी काय सांगितलं, कारखाना चालवायला घ्या.
म्हणलं कारखान्यात का चालवायला घ्यायचे? पाणीपट्टी तुम्ही देणार आहे का? तुम्ही जून मध्ये मला पाणीपट्टी द्या, मी चालवतो, तुम्ही येऊ नका तिकडं. शेवटी या कारखान्याचे पैसे कुठल्या स्कीम मध्ये गुंतवायचे हे सगळे शेतकरी ठरवणार आहेत ना, मला एकट्याला तो अधिकार नाही. तुम्ही चुकीच्या पद्धतीने योजना चालवली, मग कारखान्याला का बोर्दंड सोसायचा? आणि ती स्कीम योजना बंद पडली. आज लोकांना प्यायला पाणी नव्हतं, पण मध्यंतरी सोमनाथ जाधव त्यांच्या स्कीम मधून, खाजगी स्कीम मधनं पाणी आडामध्ये दिलं, त्यामुळे तो प्रकार झाला, पाणी त्यांना मिळालं. थोडंसं विषांतर होतं इथं या ठिकाणी, पण त्यासाठी या सहकारी तत्वावरच्या योजना या चालल्या पाहिजे. सहकारी कारखानदारी ही प्रामुख्याने चालली पाहिजे. ब्याऐंशी साली यशवंतराव चव्हाण साहेब कारखान्यावाले होते आणि त्यावेळी त्यांनी रिमार्क मारलेला आहे. किती दूरदृष्टी असेल बघा, ब्याऐंशी साली त्यांनी लिहिलंय, भविष्याचा विचार करता सहकारी कारखान्यांनी आपली विस्तारवाढ करणं ही काळाची गरज आहे. भले त्यामध्ये अडचणी येतील, परंतु भविष्याचा विचार करता विस्तारवाढ करणं गरजेचं आहे. एवढा दृष्टिकोन होता. आता मला सांगा की एवढा जर आता शंभर टनाच्या पुढे हेक्टरी उत्पन्न गेलं, महाराणावर चांगला ऊस यायला लागला, तर गाळ्याचा ऊस कुठं? ऊस तर गाळला पाहिजे ना त्या ठिकाणी. मी मध्यंतरी खटाव तालुक्यामध्ये गेलो होतो या विधानसभेच्या अगोदर, शेनवडीला गेलो होतो, तिथं भूमिपूजन होते एका रस्त्याचं, आणि तिथे गेल्यानंतर एका कारखान्याची तोड चालली होती. मी त्या ड्रायव्हरला बोलवलं, म्हणलं कुठला कारखाना? तर म्हणला गुरुदत्त, म्हणजे दत्त शिरोच्या खाली नरसोबाच्या वाडीच्या खाली. शेतकरी जवळ होता, त्याला बोलवलं, म्हणलं कुठं आहे कारखाना? मला काय माहित नाही म्हणलं, स्लिप बॉयनं मला सांगितलं. म्हणजे एवढ्या लांब सुद्धा ऊस जातो, आपण बघू शकत नाही, तिथं पाहू शकत नाही, काय होतं आपल्या दृष्टीमागे आपण पाहू शकत नाही. सगळे त्यातले असतील असं मी म्हणत नाही, पण अशा काय गोष्टी घडतात की एक मुरकुंबी नावाच्या मॅडम होत्या, त्यांनी कर्नाटकमध्ये काही खाजगी कारखाने चालू केले आणि दिल्लीला एका मिटिंगच्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो, एका टेबलला जेवत होतो. तर जेवत असताना मी जरा फटकळ बोलतो ना, सहकार म्हणल्यावर जरा बोलतो. ते म्हणले तुम्ही फार स्पष्ट बोलताय. म्हणलं बोललंच पाहिजे. म्हणलं तुम्ही स्वतःसाठी करता, आम्ही सगळ्यांसाठी करतो. नाही म्हणले आम्हाला लोक ऊस देतात ना. पुन्हा योगायोगाने काय घडलं की व्हीएसआयच्या मिटिंगला त्यांचे चिरंजीव नरेंद्र मुरकुंबी हे आले आणि त्यावेळेस माजी खासदार अंकुशराव टोपे साहेब होते, त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की तुमच्याकडे हा प्रश्न असतो का, आमच्याकडे तो सहकारी कारखाना असतो. त्यांनी काय सांगितलं असेल, म्हणजे साधं तत्व सांगितलं. त्यांनी सांगितलं की सहकारी कारखान्याचा स्लिप बॉय शेती अधिकारी शेतकऱ्याच्या दारात जातो, बांधावर जातो, त्याला म्हणतो ऊस नोंद करा. आमच्याकडे तसं नाही, तो आमच्या दारात येतो, त्यामुळे त्याला बोलायचा नैतिक अधिकार नसतो. किती साधं सूत्र आहे हो, पण त्यात गुरमी सुद्धा आहे ना, तो आमच्या दारात येतो म्हणून तो बोलू शकत नाही. असं कुठं असतं का काय?
शेवटी आपण सहकारातून आपल्याला सर्वांना पुढे हे नेलं पाहिजे. आणि मग इतर काही कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य निश्चित केलेलं आहे. तळबीड गावाचं वैशिष्ट्य आहे की राजकीय काही मतभेद असले तरी कारखान्याचा विषय म्हणून आपण सर्वजण सातत्यानं सहकार्य देता, त्यापेक्षा अधिकचं सहकार्य आपण द्यावं. आता माझ्या पुढे सर्वात मोठा प्रश्न आहे की उमेदवारीच्या बाबतीमध्ये काय करायचं, कारण काय घडलंय की अलीकडे या सरकारनं काय केलंय की जिल्हा परिषद पंचायत निवडणुका काय घ्यायला तयार नाहीत, महापालिका नगरपालिका निवडणुका घ्यायला तयार नाहीत, सारख्या सारखा पुढं जी पद्धती आदरणीय चव्हाण साहेबांनी पंचायत राजची घातली, काय कल्पना होती, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सिस्टीम होती ना, ती सिस्टीम होती. आता समजा आपण आता मला सांगा, तळबीड रोडला प्रत्येक माणूस सीओला भेटू शकतो का हो? बीडीओला भेटू शकतो का? आपला सदस्य भागातला असेल, जिल्हा परिषद असेल, आपण बोलू शकत होतो. नगरपालिकेमध्ये वार्डामधला एखादा नगरसेवक त्याला मेहरबानला बोलायचं, बाबा असं माझं काम आहे. आता प्रश्न असा आहे की सगळीकडे प्रशासकीय राज. मी तुला तुम्हाला गमतीने एक विनोद गोष्ट सांगतो. कराड नगरपालिकेचे एक सीओ आले, त्यांनी चार्ज घेतला आणि मग ते प्रोटोकॉल प्रमाणे मग ते मला भेटायला आले. आल्यानंतर मग चर्चा असं तसं कुठं काम केलंय काय केलं असं. मग मी त्यांना प्रश्न विचारला, कराडला पाणी कुठल्या नदीचं आहे? ते मला कृष्णेचं आहे. बऱ्याच जणांना माहित नाही कराडचं पाणी हे कोयनेचं पाणी आहे. वारुंजीच्या शिवारामध्ये डाव्या तीरावरनं ते पाणी आणलेलं आहे आणि ते पाणी आणताना जो आता नवीन कोयना पूल आहे तिथून नदीतून आणलेलं होतं, पण मध्यंतरी पुरामध्ये ते वाहून गेले. आता पुलावरून ते पाईप आणल्या आणि पंकज हॉटेलच्या मागे त्याचं फिल्ट्रेशन करून ते पाणी जातं. कोयना नदीचं पाणी का, तर कोयना नदी ज्यावेळी धरणातून पाणी येतं त्यावेळी पाटण एक गाव मोठं आहे, मध्ये गावं कमी आहेत. कृष्णा नदीला वाईपासून बरीचशी गावं आहेत, त्याचप्रमाणे बरीचशी इंडस्ट्री आहे आणि त्याचा परिणाम म्हणून थोडंसं पाण्यामध्ये काही प्रश्न येऊ शकतो. म्हणून मूळची योजनाच त्यावेळी करताना कोयनेवर केलेली आहे. म्हणजे दूरदृष्टी जी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्याकडे होती त्या दूरदृष्टीनं पाणी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर अशी काही कामं ही प्रामुख्याने आज मी ते मी कशावरनं बोललो तुम्हाला, तर सीओवरनं बोललो आपल्याला. आणि हे सरकार आता निवडणूकच घ्यायला तयार नाही आणि त्यामुळं अनेकांची इच्छा असते जिल्हा परिषद जावं, पंचायत जावं, त्यांना ते शक्य होत नाही. आता कारखान्याकडे सुद्धा अनेकांनी इच्छा व्यक्त केली आहे, या गटामध्ये सुद्धा अनेकांची मागणी आहे. जागा दोनच आहेत. आता प्रत्येक गटाला ती मर्यादा आता कराडला दोन आहेत, इथे दोन जागा आहेत. तर माझ्या पुढे आता मोठा कसरत आहे. तर काय होतंय की आता सगळ्यांच्या बरोबर माझे संबंध चांगले जिव्हाळ्याचे आहेत, एकमेक आपण नेहमी भेटत असतो. पण आता एकवीस तारखेला आपल्याला काहीतरी निर्णय हा घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेतल्यानंतर मी आतापर्यंत अनुभव बघितलेला आहे की आपण सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, तसंच सहकार्य याही निवडणुकीच्या निमित्तानं करावं अशा प्रकारची सुद्धा विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. आपल्यापैकी अनेकांना, काही जणांना इच्छा होती, परंतु त्यांना त्या ठिकाणी काही मागणी करता नाही, अशा काही गोष्टी घडल्या असतील. पण मी एवढंच सांगतो की तुमचा सर्वांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी काम पाहतोय, तुम्ही मला संधी देता आणि मी सर्व माझं राजकीय आयुष्य, सामाजिक आयुष्य हे कारखान्यासाठी त्या ठिकाणी दिलंय. मी कारखाना जातो, जाता येता बघतो, पाहणी करतो, बघत असतो. का मला काही वेळ लागला नाही हो. पण तुम्ही विस-, तुम्ही माझ्यावर विश्वासानं दिले ना, तुम्ही मला विश्वासानं काम दिल्यानंतर ते बघितलं पाहिजे ना, प्रामाणिकपणे बघितलं पाहिजे. त्याच्या आधीच वाटण्या करायला लागलो तर काय व्हायचं? त्या आधीच जर वाटण्या व्हायला लागल्या तर कसं व्हायचं? ती वेळ येणार नाही. मला खात्री आहे तुम्ही अतिशय स्वाभिमानी आहात आणि मी बऱ्याच निवडणुका पडलं, ते प्रसंग येणार नाही. पण आज मी का बोलतोय तर राहत नाही, काय वेळेला सहन होत नाही की कशासाठी एवढं आयुष्य आपण घालवतो आणि कोण येतो आणि काही बोलतो, कसं काही बोलतो त्या ठिकाणी. पण आम्ही काय समाजासाठी काम करतोय, आम्ही काय आमचा इंडस्ट्री नाही आमची नाही ती काय, आम्ही काय चोरून साखर कुठे विकत नाही, कुणाला हाणमार काय करत नाही. तिथं ताकद जरी जास्त असली, रग असला, तसल्या गोष्टी आम्ही काय करत नाही. आणि आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करून सर्वांनी सहकार्य करावं. माझ्या माहितीप्रमाणे जे मुद्दे आहेत ते मी आपणा सर्वांच्या पुढे मांडलेले आहेत. पुन्हा एकदा गावात यावं लागेल, पुन्हा एकवीस तारखेनंतर सुद्धा प्रचाराच्या निमित्ताने यावं लागेल. त्यावेळी येऊ किंवा उमेदवार आहेत, सर्व कार्यकर्ते येतील.